तर मित्रांनो, मेन गेट आपला महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड. गिफ्ट घेऊन चाललेत भाई लोक. आपल्याला पण खायचा दिलेला आहे, ढँटणँग वेफर दिलेली आहे. इथे मॅगडी मधले बर्गर आहेत आणि लागणार आहेत. आणि गाड्यांची काल पूजा केली दसरा निमित्त. चला तर आपण पण जाऊ. हे बघा, ही महिला मंडळ, हॅपी दसरा. ही मंजिरी, ही मोटिवेशन. तर सुस्वागतम मित्रांनो, दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबर आहे, बापूचा बड्डे पण आहे आणि दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही चाललोय महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये आणि तिकडे खूप खूप मोठा कार्यक्रम आहे, दोन ऑक्टोबरला होतोच दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आहे. आम्ही चाललोय आता तिकडे आणि आम्हाला पास पण दिलेले आहेत. हे बघा, गेट पास दिलेले आहेत भाई. चाललोय आता आम्ही घेऊन. आणि बघा, माझ्यासोबत तिथे पटेल पण आहे, हा पटेलचा मित्र पण आहे आणि त्याचा संकेत, इकडे सिद्धू आणि हा शिवांशू, यांना कंपनी दाखवायला घेऊन चाललोय आम्ही. आमची कंपनी कशी आहे ती दाखवायला घेऊन चाललोय. तर आजच्या दिवशी सर्वांना, घरच्यांना पण अलाउड आहे आमच्या इथे आतमध्ये. आता एनी टाइमला अलाउड नाही, आता भरता डायरेक्ट. तर चला तर आता आपण जाऊया कंपनीमध्ये. चला या, फुल मस्ती करूया, मजा करूया. आणि कोण नवीन असेल तरी सबस्क्राईब करून घ्या. तर चला या. तर मित्रांनो, मेन गेट आपला महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड. चला तर आपण जाऊया. ए भाई, काम पच्चीस. चला तर जाऊया आपण आतमध्ये. सध्या पब्लिक दिसते. आता आपण गेटमध्ये जाऊया, काय कार्यक्रम असेल तो करून घेऊया. आणि फायनली आम्ही आतमध्ये एंट्री मारलेली आहे. अभी देख सकते हैं अंदर कैसा लग रहा है. सध्या पावसाने पण हजेरी लावायला पाहिजे. आणि हा आमचा चार्जिंग पॉईंट, सर्व ई व्ही गाड्यांचा चार्जिंग पॉईंट आहे हा. आणि दरवर्षीप्रमाणे आपण जास्त कंपनी फिरणार नाही का भेंडी पाय दुखतात रोज रोज. काय तुम्हाला कंपनी दाखवून फायदा यार. बघून तुम्हाला बोलतोय, आता आपण फिरूया, फक्त मेन मेन स्पॉट करूया. चलो जाते. तर मित्रांनो चला, आता भेटलाच काय भाई. हा आपला फॅन आहे, आले मोठा फॅन. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. महिंद्रा आणि महिंद्रा. चलो तो बघा, इकडे पण काहीतरी हा विषय.
मेन गेस्ट येणार आहे वाटते इथे कोणतरी.
हाँ, वही आने वाला है.
सो मित्रांनो बघा, इथे सर्व नवीन गाड्या लॉन्च होतात तेव्हा इकडे डिस्प्लेला असतात. हा डिस्प्ले आहे मेन. इथे फुल शूट बीट करायच्या नंतर आपल्याला फक्त गिफ्ट घेऊन चाललेत भाई लोक. आपल्याला पण गिफ्ट घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो गिफ्टची लाईन लागली फुल टेन्शन. पटेलने गिफ्ट घेतला पण आहे. चला आपण जाऊया, गिफ्ट घेऊया. तो मित्रांनो फायनली आम्हाला गिफ्ट भेटलेला आहे. बघा ही या वर्षीची बॅग आहे फुल ढिंचॅकमध्ये आणि हा गिफ्ट आहे. गिफ्ट आपण बघू, आतमध्ये जाऊन उघडूया. का सध्या भूक पण खूप लागलेली आहे. चलो बघूया, पॅकिंग करूया की गिफ्टमध्ये बघूया काय आहे लवकरच. चलो या. तर मित्रांनो कुणालची मम्मी भेटलेली आहे. हा कुणाल इकडे आहे आणि कुणालची मम्मी इकडे आहे. हॅपी दसरा, हॅपी दसरा दा, हॅपी दसरा. तर मित्रांनो आता बघूया पुढचा प्लॅन काय आहे. तर मित्रांनो गिफ्ट पॅक आपण ओपन करूया. गिफ्ट म्हणजे खायचा दिलेला आहे. ढँटणँग वेफर दिलेली आहे. इथे मॅगडीमधले बर्गर आहेत आणि हे केचप बिचप असं तुम्हाला माहितीच आहे. इथे फ्रूट आहेत दोन तीन. इथे पण काहीतरी आहे वेगवेगळा. आणि इथं केक आहे भारीवाला. आणि इकडे फुल मंडळी, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि यांची फॅमिली. हो येणार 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 येणार. यांनी नाश्ता संपवलाय, आता आम्ही पण जरा हात मारतो नाश्त्यावर. बघा हॅपी दसरा, हॅपी दसरा, हॅपी दसरा. सध्या टेन्शन मध्ये दोघं जण. येणार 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 येणार. तर मित्रांनो जर आपण याच्यावर हात मारून घेऊया पहिला. तर मित्रांनो नाश्ता पण झालेला आहे आणि आता थोडी कंपनी फिरतोय. हे बघा हे फुल सदस्य भाई भेटलेले आहे तिकडे. या ढिंच्या घाला तुम्ही माहिती आहे. आता सध्या हे सर्व काम बंद आहे, तर आपण मेन लाईनवर जाऊया. इकडे बंद आहे तर काय बघायला मजा नाही. बघा काळोख बिळोख आहे, काय मजा नाही. तर आपण एक मेन लाईनवर जाऊया. चला या. तो मित्रांनो फायनली आम्ही आलोय मेन लाईनवर. हे बघा इकडनं आपल्या गाड्या ओके होऊन निघतात आणि इकडे गाड्या बसतात. अरे हे परत आलेत भाई, किती वेळा भेटणार तुम्ही?
चल बस, रुलाएगा क्या?
चालेल चालेल चालेल. आम्ही तर सध्या लाईन दाखवतोय ना. चला तर मित्रांनो पुढे जाऊया आपण. हे बघा इथनं गाडी आता ओके होते, आपण मेन रांगोली बघूया तिकडे. चला या. हा कुणाल पण भेटलेला इकडे. बघा कुणाल, हा कुणाल इकडे आहे. चला तर आपण मेन रांगोली बघायला जाऊया. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो आता गाडी कशी बनते. फुल एक एक पार्ट दाखवणार आहे. हे बघा इकडनं हा बेस आहे, चॅसी, एक्सेल. हे बघा इकडनं बनते, चालू होतो म्हणजे. आणि ही लाईन आहे. चला आता आपण जाऊया पुढे. धाक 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 करत एक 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 पार्ट मित्रांनो लागत जातो इकडे. तिला पकड मित्रांनो. बाबू किती फिरते. आणि बघा इथे एक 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 पार्ट मित्रांनो फिरत राहतो. हे बघा आता फायनली इथं टायर लागलेले आहेत गाडीला. आणि इकडनं
गावडे साहेब कुठे आहे?
हा कन्वर आहे मित्रांनो, हा कन्वर अस्सी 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 पुढे जातो.
काय हे केला गेलाय कोणी पण एकटाच आहे का? कोण कोण अजून परमनंट कोण आहे?
हे बघा मित्रांनो, आता इकडे फक्त फ्युल टँक लागणार आहे. बघा फ्युल टँक लागलेला आहे इकडे आणि सायलेन्सर पण लागलेला आहे गाडीला. एक्सेल विक्सेल तर पहिले लागणार आहेत. आणि गाड्यांची काल पूजा केली दसरा निमित्त. चला तर आपण पण जाऊया. आणि फायनली आपण पोहोचलो इंजनच्या इकडे. हा बघा इंजन, इंजन झालेलं आहे, बसलेलं आहे फायनली. चलो. आणि इकडे बँजो असतो ना भाई, तुम्हाला दाखवतो त्याला. या बँजो बँजो हो भाई दाखव. कोणतरी मित्रांनो मोठी माणसं आलेली आहेत इकडे. तर मित्रांनो फायनली इकडे गाडीची बॉडी बसलेली आहे, आम्ही जी पेंट करतो ती. आणि बघा इकडनं उचलतात आणि इकडे डायरेक्ट इकडे. तर डायरेक्ट आपण जाऊया आता. खूप मोठा ब्लॉग बनेल मित्रांनो. तर चला आपण जाऊया जाऊया गाडी ओके बनते तिकडे. आणि भारीशी रांगोळी पण काढले फुल रात्रभर, कारण आमची नाईट शिफ्ट होती, रात्रभर एकदम मस्त की काढली आहे रांगोळी. तर चला तर आपण जाऊया मस्त की पुढे आणि पूर्ण गाडी बघायला. तर मित्रांनो काहीतरी गेम आहेत आमच्याकडे. बघा इकडे फुल गेमचा हे आहे सेक्शन आहे इकडे. आणि इथे बघा लेझर लाईट एकदम बनवलेला आहे इकडे. हे बघा आपला महिंद्राचा नवीन लोगो, महिंद्रा महिंद्रा. तर मित्रांनो बघा फायनली गाडी ओके होऊन नाही इकडनं खाली जाते रस्त्यावर डायरेक्ट. म्हणजे टेस्टिंग पण होते. ही ओके गाडी आहे पूर्ण. आणि ही सध्या कोंबडींची गाडी आहे, सीबीसी. ही सीबीसी गाडी आहे, कार्गो नाही हिला. हे बघा फुल डिंचॅक. आणि आपण आतमध्ये येऊन बघू शकतो. सध्या आपलाच राज्य आहे. हे बघा म्हणजे अजून खूप काय बाकी आहे याच्यामध्ये. आणि हा सर्व लागून इकडे गाडी एक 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 पुढे येते. चला तर मित्रांनो आपण जाऊया पुढे. हे बघा फुल इंजन भाई हिला दिया. तर मित्रांनो चला तर जाऊया आपण पुढे, जरा मजा करूया. तर मित्रांनो बघा इकडे सत्यनारायणची पूजा केलेली आहे आणि सर्व पाया पडतात इकडे. आणि मेन क्वेश्चन आपण बघूया रांगोली. हा बघा इकडे रांगोली आहे.
रांगोळी काढलेली आहे मस्त एकदम. तर मित्रांनो मेन आपली गाडी इकडनं बाहेर निघते आता. इकडनं राही रस्त्यावर गाडी बघा, इकडनं राही रस्त्यावर टेस्ट ड्राईव्हला. हे बघा फुल. मित्रांनो हे बघा, हे सर्व आमच्या डिपार्टमेंटला काम करतात. हे बघा ही महिला मंडळ, हॅपी दसरा. ही मंजिरी, ही मोटिवेशन आहे आपला. आणि ही समृद्धी, हॅपी दसरा. बाईक मध्ये बोलाय. आणि ही आर्या, हॅपी दसरा. दिव्या, दिव्या हॅपी दसरा. आता वाटत आता आले कॅमेऱ्यामध्ये. आणि अजून काहीतरी फिरूया, चला या. मित्रांनो जुन्या जुन्या आठवणी ताज्या झाल्यात. हे बघा इथं जम्पिंग जपाक आहे आणि ह्यांची आशा लागले. भाई तुम्हाला कुठे जायचंय? हे बाई
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो। लेकिन।
तिकडे जायचंय. पण गेले ते दिवस राहिले आठवणी. भाई मोठ्यांना अलाउड नाही, छोट्यांना अलाउड आहे आतमध्ये. I am really sorry, पण तरी जायचंच आहे आतमध्ये. तर चला तर आपण कंपनी फिरूया पूर्णच्या पूर्ण. खाऊचा सेक्शन आहे इकडे, खाऊ सेक्शन सर्व खायला भेटतं इकडे, खाऊ गल्लीसारखा. सध्या पब्लिकमुळे बघायला भेटत नाही. आणि इथे पण थोडे गेम आहेत, ते पण बघूया. चला या, खाऊचा सेक्शनच आहे, बघूया चला. मित्रांनो परत आले हे बघा भेंडी नुसते भेटतात, नुसते भेटतात, समजूच नका कुठे. कोण पाहिजे ती व्यक्ती भेटत नाही, पण बघा नाही पाहिजे ते व्यक्ती लगेच भेटतात. आम्ही मला कॅन्सल, मला कॅन्सल. मित्रांनो लहान मुलांच्याकडे गेम आहेत, हे बघा वाकून बघायचा एकदा. मित्रांनो हे बघा उपस्थित झालेली आहे मित्रांची इकडे. हे बघा हॅपी दसरा, हॅपी दसरा. विशाल भेटला मला, हॅपी दसरा. घरी जाऊन पाय पसरा. आता एंट्री झालेली आहे इकडे. तुकाराम भाई भिडे, तुकाराम भिडे, हॅपी दसरा, हॅपी दसरा. तर मित्रांनो चला तुकारामची एंट्री झालेली आहे. आता पूर्ण आपण जरा फिरून घेऊया. मित्रांनो दोन बिचारे भाव भेटले आपल्याला. हा बघा कुंभार वन आणि कुंभार दोन, सेम भाव हा, सेम भाव, डिंचॅक एक, काही फरक नाही. करण अर्जुन, करण अर्जुन. तर आपण जाऊया गरबा घ्यायला. फुल मजा मस्ती झालेली आहे इकडे. थोडं फिरलो पण जरा गरम व्हायला लागलाय. पावसाने कृपा केली, पाऊस नाही आहे. तर आता जाऊया गरबा घ्यायला. चला या भाई. हे बघा कोकणवासी, कोकणवासी बॅगी घेऊन आले सर्व. चला या. हे बघा बिग फॅन, हे बघा. ए हिला मागच्या वर्षी पण होते ना, ह्या वर्षी पण आहे. हार्दिक शुभेच्छा दसऱ्याच्या, हार्दिक शुभेच्छा. असते पोरगीला असते तुम्हाला पण. हे बघा, हे हॅपी दसरा आय तुम्हाला पण शुभ दसरा दसरा. चला या, चला गरबा घ्यायला, डान्स. चला बाय बाय.
चला आता आपण गरब्या गरब्यावर फोकस करूया. आपण गरबा बघायला आलोय पोरींकडे नंतर. चला गरबा. हा बघा पूर्ण महिंद्रा फॅमिली. हे स्टेप चांगली करा. डेंजर विषय. करतो रिंग लाईट नको मला चार घेतो कमेंट. ए बाहेर नाच, बाहेर नाच, युट्यूबवर येशील. दया भेटलेला इकडे. दया, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही काय बोलू शकता? काय बोलू शकता तुम्ही?
खूप मजा येते. महिंद्रा कंपनीने एवढी आमची सोय केली आहे. आता बघूया, अजून आहे तिकडे फिरण्यासारखं, पण बघूया अजून काय दिसतं काय.
मित्रांनो, फायनली गरबा खेळून झालेला आहे आणि आम्ही चाललो आता लॉकर रूम मध्ये परत. आणि आमचा मेन ऑफिस बघा आतमध्ये. हे इथं आतमध्ये, आतमध्ये चल. सॉरी हा भाई,
मला गरम झालं.
इथं कॉफी प्यायला तुम्हाला त्या मशीनवर. मित्रांनो, मेन ऑफिस. होय भाई, हे बघा, हे फुकटे बघा, फुकटे बघा, फुकटे बघा, फुकटे बघा. महिंद्रा लिमिटेड. वरती बघा कसं आहे. हे बघा, असा हा ऑफिस आहे भाई. फुल मजा येते हा, एकदम थंड थंड वाटते. तो कैसा लग रहा है? तो कैसा लग रहा है?
मस्त लग रहा है.
थंडा. फुकट्या, हे बघा फुकट्या.
काला काला दिख रहा है दोनों भी.
मित्रांनो, आता मी आलोय कंपनीच्या बॅक साईडला. पूर्ण महिंद्राच्या गाड्या इथे उभी आहेत, सेवन हंड्रेड वगैरे वगैरे खूप सारे. थ्री हंड्रेड पण आहे तिकडे, ई व्हीमध्ये पण आहेत, three hundred, four hundred, seven hundred. तर बघा, इथून गाड्यांची पूजा बिजा केली आज पूर्ण दसरा निमित्त. तर तर मित्रांनो, फायनली आमचा फंक्शन संपलेला आहे आणि आता वाजले दोन आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आणि फुल गिफ्ट बॅगी बिगी घेतलेत. हे बघा, फुल गँगनी सर्व एकदम मस्त आहे की पटेलनी पण बॅगी घेतलेत. आणि आता आम्ही चाललो आता घरी जाऊया मस्त की डबा खाऊया. हा दिलाय बॉक्स तुम्हाला दाखवला मी. आणि मी आता ब्लॉग एंड करतोय. माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.